आमदार महेश शिंदेंनी उमेदवार काही घोषित पण केलेले आहेत तालुक्यात. म्हणजे असे काय म्हणजे महायुती एकीकडे ते म्हणतात की उदयन महाराजांना ज्यांनी विरोध केला त्यांना तिकीट दिले जाणार नाही. म्हणजे त्यांनी त्यांचं दोघांचं काय ठरलं का? तुमच्यावर अशी काय चर्चा झाली का? तुम्ही एकत्र लढणार आहे काय तालुक्यापुरतं?
नाही, महेश शिंदे साहेबांनी जर उमेदवार डिक्लेअर केले असले, आता महेश शिंदे साहेब हे शिवसेनेचे आमदार आहेत, ते उमेदवार शिवसेनेचे असतील. भाजपचे अजून काही भाजपनं त्याबद्दल भूमिका घेतलेली नाही आहे किंवा भाजपनं त्याबद्दल काही अधिकृत असं काही त्या विधानसभा मतदारसंघात काही घोषित केलेलं नाही. पक्ष म्हणून आमचा जो निर्णय होईल, आमचे महेश शिंदे साहेब आमचे मित्र पक्षाचे आहेत, आमचं आम्ही काम एकत्र करतोय, पण शेवटी उमेदवारी जी आहे ती भाजप सेना युती जरी करायची तर ती चर्चा करून उमेदवारी झाल्या पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे.
ठीक आहे.